नमस्कार मंडळी, प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा कंपन्यांनी अक्षरशः थट्टा लावली, मस्करी लावली. १,००० रुपयेपेक्षाही कमी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होते. यावर शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजीचा सूर उमटला जातो आहे. यातच शेतकरी कंगाल आणि पीक विमा मालामाल होताना दिसत आहेत. अशा पीक विमा कंपन्यांना फटकार कोण लावेल आणि लावलीस तर शासनाच्या तिजोरीवर बोज नाही येणार का? यावरच हा आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. २०२३ हे वर्ष दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट यासारख्या आपत्तीचे होते. जून ते ऑगस्ट या ३ महिन्यात पुरेसा पाऊस न झाल्याने मराठवाडा आणि विदर्भातील १७ जिल्ह्यातील खरीप पीक वाया गेले. राज्य सरकारने ३१ ऑक्टोबर २००० रोजी ४० तालुक्यातील गंभीर ते मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला, तर १० नोव्हेंबर रोजी २७ जिल्ह्यातील १८३ तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली. मात्र सरकारच्या दुष्काळविषयक धोरणात बदल झाल्याने १,३०७ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळाली नाही. कर्ज वसुली स्थगिती, शैक्षणिक फी माफ, वीज बिलातील सवलत, मुदतवाढ अशी तुटपुंजी मदत सरकारने जाहीर केली. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाई मिळण्याची आशा होती. परंतु कंपन्यांनी दावे फेटाळल्याने या आशेवर पाणी पडले. प्रत्येक जिल्ह्यातील तब्बल ५ लाख तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सुमारे २-३ लाख शेतकऱ्यांचे दावे फेटाळण्यात आले. प्रत्येक जिल्ह्यात ही स्थिती निर्माण झालेली आहे. आपला शेतकरी कर्ज बाजारी आणि आत्महत्याग्रस्त कसा आहेत बघा. नापिकी, दुष्काळ, अतिवृष्टी यासारख्या नैसर्गिक संकटात सापडलेल्या आपल्या शेतकऱ्यांना वेळेवर जर आर्थिक मदत नाही झाली तर काय गंभीर परिणाम भोगू शकतात याचा अभ्यास महाराष्ट्र किसान सभेने यापूर्वीच केला आहे. NDRFच्या नव्या निकषामुळे नुकसान भरपाई देण्यास राज्य सरकार हात आखडता घेत असल्याने विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाईची अपेक्षा असते. मात्र दावे फेटाळले जातात. त्यामुळे परिणामी घरातील लग्नकार्य पुढे ढकलण्याची, प्रसंगी जमीन विकण्याची वेळ शेतकरी कुटुंबावर येते. आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दावे फेटाळण्यात आल्याने अनेक कुटुंब आर्थिक अडचणीत सापडले आहेत. अनेक शेतकऱ्यांना औषध उपचारासाठी सावकारी कर्ज काढावे लागले. तेव्हा सरकारने या विमा कंपन्यांबाबत कडक धोरण अवलंबले पाहिजे असे मत शेतकरी वर्गातून पुढे येऊ लागले. लोकसभा निवडणूक लोकसभा निवडणुकीत बसलेल्या या दग्याफटक्यामुळे केंद्र सरकारने तातडीने खरीप हंगामातील हमीभाव जाहीर करून टाकले. राज्य सरकारने देखील सोयाबीन, कापूस पिकासाठी अनुदान जाहीर केले. या सर्व निर्णयाच्या बातम्यांची शाई वाळते ना वाळते तोच पीक विम्याबाबत तक्रारीचा पाऊस सुरू झाला आणि त्यात सरकारने कसमे वादे धुवून निघाले. राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे पीक नुकसानीचे दावे पीक कंपन्यांकडून फेटाळण्यात येत असल्याच्या तक्रारी येत होत्या. नैसर्गिक आपत्तीनंतर अवघ्या ७२ तासात ऑनलाईन दावा दाखल करण्याची जाचक अट पाळून शेतकऱ्यांनी दाखल केलेले दावे का फेटाळण्यात आले? या शेतकऱ्यांनी आता कोणाकडे दाद मागायची? या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तो मेटाकुटीस रखडून आलेला आहे. विमा कंपन्यांकडे ना दाद मागायची सोय, ना सरकारी यंत्रणा गाऱ्हाणे ऐकायला तयार. २६ जून २०२३च्या शासन निर्णयातील 11.2 कलमानुसार जर बाधित क्षेत्र हे अधिसूचित विमा क्षेत्राच्या 25%पेक्षा जास्त असेल तर तक्रार देण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. या GRमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. तसं अधिसूचित क्षेत्रातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई विमा कंपन्यांवर बंधनकारक आहे. मात्र हा निकष पाळला जात नाही, त्याला केराची टोपली दाखवल्या जाते. सोयाबीन पिकाचा जोखीम स्तर 70% असताना केवळ 6.8% एवढीच तुटपुंजी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. शेतकऱ्याच्या वेदनेला जसा आवाज नसतो तसा त्यांच्या काठीला देखील नसतो. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या काठीचा आवाज ऐकू आला. सत्ताधारी पक्षाला महाराष्ट्रासह पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान राज्यात शेतकऱ्यांच्या असंतोषाला फटका बसला. हमीभावासाठी पंजाबचा शेतकरी रस्त्यावर उतरला होता, पण इतर राज्यातील शेतकऱ्यांनी न बोलता करेक्ट कार्यक्रम केला. भारतामध्ये 78,82,00,838 शेतकऱ्यांनी पीक विमा दरवर्षी काढते. कंपन्यांना 8,080 कोटी रुपये विमा हप्त्यापोटी मिळते. कंपन्यांनी 4,392 कोटीचा नफा कमावला. जर यातून जरी अर्धा टक्का जरी दिला असता शेतकऱ्यांना तरी शेतकऱ्याचा खुश झाला असता. विमा संरक्षित रकमेच्या किमान 70% नुकसान भरपाई मिळणे शेतकऱ्यांना अपेक्षित असताना 2023 सालात पीक विमा कंपन्यांनी खरीप हंगामात केवळ 6.61% तर रब्बी हंगामात 0.19% एवढीच नुकसान भरपाई दिली. या सर्व गोष्टी घडत असताना पीक विमा कंपन्या आणि पीक विमा योजनेसंदर्भात अटी आणि निकष बदलण्याची जरा गरज आहे.
नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास संबंधित शेतकऱ्यास ७२ तासाच्या आत तक्रार दाखल करावी लागते आणि ती देखील ऑनलाईन. ग्रामीण भागात 8-8 तास वीज नसते, संगणक नसतात, तेव्हा ही अट जाचक ठरते. शिवाय मूठभर पीक कापणी प्रयोग आणि उंबरठा उत्पन्नाचा निकष शेतकऱ्यांना पुरेसे नुकसान भरपाई देण्यास अडचणीचा ठरतो. बरं एवढेच नाही, एखाद्या शेतकऱ्याची तक्रार नाकारली गेली तर संबंधित विमा कंपनी कारवाई केली जात नाही. तक्रार निवारण करणारी कोणतीही यंत्रणा आपल्या महाराष्ट्रात सध्या उपलब्ध नाही आहे. विमा कंपन्याकडे पुरेसे मनुष्यबळ नसते. 10वी 12वी झालेल्या मुले तात्पुरत्या स्वरूपात नेमली जातात. त्यांना कोणतेही प्रशिक्षण नसते. हीच मुलं नुकसान शेतकऱ्याचे ठरवीत असतात. 3 कोटी 32 लाख हा सरकारचा वाटा असतो. 36 कोटी 29 लाख नुकसान भरपाई विमा कंपन्यांनी आत्तापर्यंत दिलेली. 36 कोटी 29 लाख, 36,029 कोटी नुकसान भरपाई विमा कंपन्यांना 1 रुपया पीक विमा हा गौण बंगाल आहे. शेतकरी रस्त्यावर उतरल्यानंतर सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना आणली. 1 रुपया भरला तरी विमा कंपनी सोयाबीनसाठी 16,500, कापूस पिकासाठी 11,000, हरभरा पिकासाठी 3,750 रुपये केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळतात. शेतीसाठी असलेले अनुदान सरकारने पीक विमा कंपन्याकडे वळविलेत. शेतीसाठी असलेले अनुदान सरकारने पीक विमा कंपन्याकडे. कोणतीही विमा कंपनी तोट्यात व्यवसाय करू शकत नाही, मात्र किमान अटी शर्ती पाळण्याचे बंधन तरी त्यांच्यावर लादले पाहिजे, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.